नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण डायबिटीज पेशंट असो किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ज्वारीच्या पिठाचे मस्त चमचमीत, चटकदार आणि तितकेच पौष्टिक, वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त मऊ आणि जाळीदार असे jwarichya pithache appe करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 3 ते 4 लोकांसाठी आपण हे आप्पे करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे. पीठ वजनी 110 ग्रॅम आहे आणि रवा वजनी 60 ग्रॅम एवढा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. इथे मी 1 वाटी आंबटसर असं ताक घेतलं आहे आणि हे आप्याचं मिश्रण भिजवण्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे. तर यामधलं थोडं थोडं पाणी टाकत सरसरीत असं हे आप्याचं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचं सरसरीत असं हे आप्याचं पीठ इथे भिजवून घेतलं. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर पीठ भिजवण्यासाठी इथे मला 0.75 कप पाणी लागलेलं आहे. आता या पिठावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे पीठ मुरू देऊया. तर 10 मिनिटांनंतर आता आपलं पीठ मस्त असं मुरलं आहे. आपण यामध्ये जो रवा घातला आहे तो रवा छान असा फुललेला आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. इथे मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, तो टाकूया. 1 वाटी किसलेलं गाजर. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या टाकू शकता. एक मोठा टोमॅटो बारीक कापून घातला आहे, एक सिमला मिरची बारीक कापून टाकली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट. जाडसर कूट घातल्यामुळे काय होतं, आप्पे खाताना हा कूट मस्त क्रंची असा लागतो. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाही त्या भाज्या स्किप करू शकता. तर बघा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपलं जे आप्याचं मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर आहे. तर साधारण पाव वाटी पाणी मी यामध्ये टाकलं आहे आणि ते पाणी टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, कारण पीठ जर पातळ झालं तर आप्पे व्यवस्थित फुलत नाहीत. तर बघा, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला करायचं आहे. इथे बघा, मी तडका पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल कडकडीत असं गरम करून घेतलं. तेल गरम करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी मस्त असे तडतडू द्यायचे आहेत. 1 चिमूटभर हिंग, बारीक कापलेली 2 ते 3 हिरवी मिरची आणि 10 ते 12 पाने कढीपत्त्याची बारीक कापलेली याच्यामध्ये टाकायची आहेत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता हा गरमागरम तडका या आप्याच्या पिठावरती टाकायचा आहे. आणि तडका टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तडका टाकल्यामुळे काय होतं, आपले आप्पे जे आहेत ते चवीला खूप मस्त असे लागतात. तडका मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. बघा, सोडा खूप जास्त टाकायचा नाही, अगदी छोट्या चमच्याने अर्धा चमचा एवढा सोडा टाकला. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आहे आणि सोडा मिक्स केल्यानंतर लगेचच हे आप्पे करायला घ्यायचे आहेत.
आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलं. आता यामध्ये थोडी थोडी मोहरी आणि पांढरे तीळ टाकायचे आहेत. तुम्हाला जर मोहरी आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. तीळ आणि मोहरी टाकून घेतल्यानंतर आता या सगळ्या खाच्यामध्ये आपण आप्याचं मिश्रण टाकून घेऊया. सुरुवातीला जे कडेचे खाचे आहेत ना त्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे आणि नंतरच मधातल्या खाच्यांमध्ये आप्याचं मिश्रण टाकायचं आहे. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून स्लो ते मीडियम गॅसवर एक 5 मिनिट हे आप्पे खालच्या बाजूने शेकून घ्यायचे आहेत. तर बघा, स्लो ते मीडियम गॅसवरती हे आप्पे 5 मिनिटे शेकून घेतले. तुम्ही इथे बघू शकता आप्पे किती मस्त टम्म असे फुगलेले आहेत बघा, आणि खालच्या बाजूने मस्त असे शेकूनसुद्धा झालेले आहेत. तर आता हे सगळे जे आप्पे आहेत ते पलटून घेऊया. आप्याला रंगसुद्धा खूपच मस्त आला आहे आणि आपले आप्पे मस्त टम्म असे फुगलेले आहेत. तर आता खालच्या बाजूने शेकताना याच्यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. तर पुन्हा एक 2 ते 3 मिनिटे खालच्या बाजूने हे आप्पे शेकून घेतले आणि आता आपले आप्पे मस्त कुरकुरीत असे तयार आहेत. बघा, खूपच मस्त असे आप्पे शेकून झाले आहेत. तर आता हे काढून घेऊया. या आप्प्यामध्ये भरपूर भाज्या घातल्या आहेत, शिवाय तडका घातला आहे, त्यामुळे आप्प्यासोबत कुठल्याही चटणीची आवश्यकता नाही. तुम्ही इथे बघू शकता आप्पे मस्त टम्म असे फुगलेले आहेत, वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त जाळीदार असे झालेले आहेत.